नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर तालुक्यातील तहसील कार्यालयाजवळ आणि आपल्याला एक महत्त्वाची बातमी बघायची आहे. शहापूर तालुक्यात अनेक दिव्यांग बांधव आपल्याला पाहायला मिळतात. ते आपल्या हक्कांसाठी लढत असतात, मोर्चे काढत असतात. आज देखील आपल्याला त्यांचा हक्क मोर्चामध्ये काही दिव्यांग बांधव भेटलेत का, ज्या दिव्यांग बांधवांना 100% दिसत नसून देखील ते दुर्गम भागातून शिरोळसारख्या ठिकाणावरून शहापूरपर्यंत पोहोचतात, बाजारात ते फिरतात आणि त्यासोबतच आत्ता आपण जर पाहिलं तर अँड्रॉइड मोबाईल देखील ते वापरत असलेला आपल्याला पाहायला मिळते. तर ह्याच दिव्यांग बांधवांपासून आपण माहिती घेऊ की नेमकी त्यांचा हा प्रवास कसा असतो.
नमस्कार, माझं नाव नंदु धापटे. मी 100% ब्लाइंड आहे आणि माझ्या सोबती माझे मित्र पण आहेत, शरद धापटे, विजय आरे, त्यांना पण दिसत नाही. तरी आम्ही व्यवस्थितरित्या प्रवास वगैरे करतो. आमची मोबिलिटी झालेली आहे. आणि राहिली गोष्ट मोबाईलची, तर मोबाईलमध्ये ॲक्सेसिबिलिटीचा ऑप्शन असतो, तो ऑन केला का आम्ही सहजपणे मोबाईलरित्या मोबाईल हँडल करू शकतो. आणि आमचा झाला प्रवासाची गोष्ट. प्रवासाला आता शिरोळपासून शहापूरला येण्यासाठी जर बसमध्ये जर आलो तर बसला अजूनपर्यंत आम्हाला कधी दिव्यांग सीट कधीच मिळाली नाही.
दिव्यांग 100% असताना आपल्याला दिसत नसलं तरी देखील आपल्याला प्रवास करावा लागतो. आपलं शिक्षण किती झालं आहे, आपण सध्या काय करता, आपली उपजीविका कशी चालते?
न आम्ही तसे घरी घरघंटी वगैरे आहे आणि माझं शिक्षण झालं आहे 12वी. माझ्या मित्राचं पण 12वीचं आहे आणि याचं पण 12वीचं आहे, विजयचं.
शरद धापटे आहात आपण. काय सांगाल, ही मोबिलिटी काय असते आणि कशा पद्धतीने दिव्यांग बांधव मोबाईलचा वापर करतो?
हा, म्हणजे मोबिलिटी आम्हाला मुंबईला शिकवली जाते आणि तसंच हे जे मोबाईलचं सॉफ्टवेअर आहे ते आम्हाला एक कोर्स असतो MSCIT म्हणून, तिथे दिला जातो. आणि मोबाईलमध्ये एक सॉफ्टवेअर असतं टॉकबॅक म्हणून, ते आम्ही इन्स्टॉल करून त्याच्यात ऑपरेट करत असतो.
कशा पद्धतीने ऑपरेट करता, काय दाखवाल का?
आम्ही थोडक्यात दाखवतो तुम्हाला. या प्रकारचे त्याचे व्हॉइसेस असतात आणि ते कुठे आम्ही जर क्लिक केलं का ते लगेच ते बोलून दाखवतं आम्हाला. सॅम्पल दाखवतो, एक व्हॉट्सअप दाखवतो तुम्हाला मी.
WA Business, Weather, WhatsApp.
तर हा असं आहे, ते कुठे आपण क्लिक केलं का ते दाखवतं असं आणि त्यालाच डबल टॅप केलं का ते ओपन होतं. तर फोन आला का ते आम्हाला दाखवतं की आन्सर आन्सर म्हणून, तिथं आपण क्लिक केलं का लगेच ते फोन रिसिव्हर होतो.
या व्यतिरिक्त आपण काय काय करता आणि तुमचा प्रवास कसा होतो? तुम्ही
आता सध्या तरी आम्ही म्हणजे परीक्षा देत असतो रेल्वेची वगैरे असे, जसं 12वरनं एक्झाम आली की आम्ही देत असतो एक्झाम काय.
मग आता सध्या उपजीविका कुठे व्यवसाय करता, कुठे नोकरी वगैरे काय, किंवा घरची परिस्थिती कशी काय?
तसं काय नाही, कुठे म्हणजे आम्ही शोधत असतो जॉब, पण भेटत नाही, टोटली ब्लाइंड म्हणून, पण परीक्षा देत असतो.
ब्लाइंड म्हणून काय अडचणी येतात का प्रवास करताना?
ब्लाइंड
संघर्षाशिवाय काय आहे का?
संघर्षाशिवाय काय नाही. जो स्वतः संघर्ष करेल, संघर्ष करून कोणती गोष्ट सहजासहजी मिळत नाही, पण संघर्ष करून मिळतेच मिळते. तेव्हा आम्ही संघर्ष करतो, मेहनत करतो, अभ्यास करून कुठेतरी कामाला लागू अशी आम्हाला पुढची आशा आहे.
प्रयत्न करत असतो आम्ही.
शासन दरबारी तुमचं काय मागणं असेल दिव्यांग म्हणून? काय वाटतं तुम्हाला, शासनाची तुम्हाला पाहिजे तशी मदत मिळते का?
न तसं सांगायला गेलं ना तर शासनाची विशेष करून मदत थोडीफार मिळते आणि कोणत्या कार्यालयात गेलो ना तिथं लय अपमान सहन करावा लागतो. कधी जर आपण विचारलं ना तर व्यवस्थितरित्या ते आपल्याला सांगणार नाही, काय अरे तुरेने बोलतील किंवा बसायला देणार नाही.
दिव्यांग म्हणून 100% ब्लाइंड असून देखील फिरता, इतर दिव्यांगांना तुमचं काय आव्हान असेल, काय संदेश असेल?
दिव्यांगांना एवढंच सांगेन, संघर्ष करून कोणती गोष्ट मिळते, सहजासहजी तर मिळत नाही. संघर्ष करा, तुम्हाला हमखास यश मिळेल.